हॅलो एव्हरीवन, तर आज या व्हिडिओमध्ये थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत एनपीएसच्या नवीन नियमांबद्दल. जसे की आपल्या सर्वांना माहित आहे, 1 एप्रिल पासून नवीन आर्थिक वर्ष सुरू होणार आहे. नवीन आर्थिक वर्षात एनपीएस म्हणजे नॅशनल पेन्शन स्कीम खात्यात लॉग इन करण्याच्या पद्धतीत मोठा बदल होणार आहे. एनपीएस खात्याच्या लॉग इन करण्यासाठी टू फॅक्टर ऑथेंटिकेशन सुरू करण्यात येणार असून एनपीएस मेंबरना आधार पडताळणी आणि मोबाईलवर मिळालेल्या ओटीपी द्वारे लॉग इन करावे लागेल. पीएफआरडीए ने नुकतेच टू फॅक्टर ऑथेंटिकेशन अनिवार्य केले आहे. त्यामुळे एनपीएस अकाउंटची सुरक्षा वाढेल. वर्तमान एनपीएस मेंबर्सना अकाउंटमध्ये लॉग इन करण्यासाठी आयडी आणि पासवर्ड आवश्यक असून जर मेंबर्सना अकाउंटमध्ये लॉग इन केलेले असता खात्यात बदल करणे व पैसे काढणे शक्य आहे. म्हणून एनपीएस अकाउंटची सुरक्षितता वाढवण्यासाठी ते आधार आणि मोबाईलवर येणाऱ्या ओटीपी यांच्याशी जोडल्या जाणार आहे. पीएफआरडीए नुसार आधार एनपीएसच्या मेंबर्सच्या युजर आयडीशी लिंक केले जाईल आणि आधारशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर ओटीपी येईल. तो ऍड केल्यानंतर एनपीएस अकाउंटमध्ये लॉग इन करता येईल. लॉग इन पासवर्ड व आधार पडताळणी व मोबाईल ओटीपी द्वारे फक्त आधारचे खाते ऑपरेट करू शकतात, इतर कोणतेही ऑपरेट करू शकणार नाही. लॉग इन प्रक्रियेदरम्यान 5 वेळा चुकीचा पासवर्ड टाकल्यास खाते लॉक केले जाईल. पुन्हा सुरू करण्यासाठी नवीन पासवर्ड तयार करावा लागेल. तुम्हाला या इन्फॉर्मेशन बद्दल काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Swiftnlift Mediaला, लाईक करा या व्हिडिओला आणि शेअर करा इतरांसोबत. Thank you.